या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता फेब्रुवारीमध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता हिवाळ्यामध्ये झाडाची वाढ ही चांगली होत नव्हती आणि झाडावरती फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये लागत होती. फुलांचा आकार देखील हा छोटा होता. मात्र आता फेब्रुवारीमध्ये जी थंडी आहे ती हळूहळू कमी होते आणि ऊन वाढीस लागते आणि अशा वातावरणामध्ये आपल्या झाडाची वाढ चांगली होते. झाड चांगले वाढल्यामुळे झाडावरती फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. मात्र त्यासाठी झाडावरती आता काही कामे करणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाची छाटणी करावी. छाटणी करताना झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने एक 4 ते 5 इंच सोडून ह्या तिरप्या कट कराव्या. त्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि अशा फांदीवरती झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यानंतर जर तुमचे झाडे एकाच कुंडीमध्ये जास्त दिवस असेल तर त्याची तुम्ही रिपोर्टिंग देखील ही करू शकता. रिपोर्टिंग केल्यामुळे देखील खूप छान असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण झाडाच्या वाढीसाठी आणि भरपूर कळ्या फुले येण्यासाठी घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे ह्या लसणाच्या साली आहेत. लसणाच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत. लसणाच्या साली या खत म्हणून जसे काम करतात तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. लसणाच्या सालीमध्ये फॉस्फरस, सल्फर यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा खत म्हणून वापर केला तर आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या चांगल्या वाढतात. मग झाडांच्या मुळ्या चांगल्या वाढल्या म्हणजे आपल्या झाडांची वाढ चांगली होते आणि चांगले झाड वाढले म्हणजे फुले देखील ही भरपूर लागत राहतात. लसणाच्या सालीपासून पाणी तयार करून त्याचा जर स्प्रे तुम्ही झाडावरती केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर निघून जाण्यासाठी ही मदत होते. त्यानंतर मी ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर देखील झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे. चहा पावडरमध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते जास्ती प्रमाणामध्ये असतात आणि झाडांना फुले येण्यासाठी याच घटकांची आवश्यकता असते. त्याचबरोबर चहा पावडर ही कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त करण्याचे काम देखील ही करत असते. आता आपण हे जे खत तयार करणार आहोत त्यासाठी मी 2 मुठी या लसणाच्या साली आणि ही जी चहा पावडर आहे ती 1 चमचा या प्रमाणामध्ये घेतलेली आहे आणि या दोन्ही वस्तू आपल्याला 2 दिवस या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. 2 दिवसानंतर जे खत तयार होईल त्याचा वापर कसा करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर जास्वंदच्या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते, कारण हे झाड हे एक सन लव्हिंग प्लांट आहे. त्यामुळे या झाडाला अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर म्हणजे कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन मिळेल अशा ठिकाणी हे झाड ठेवून द्यावे, कारण या झाडाला जास्ती ऊन मिळाले तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर फुले देखील ही लागत राहतात. त्याचबरोबर या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्येच आपली झाडेही चांगली वाढतात. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. मुळांची वाढ चांगली झाली म्हणजे आपले झाड देखील हे चांगले वाढते आणि अशा मातीमध्ये आपण जी पण खते देऊ ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. 2 दिवसानंतर आपण हे जे तयार केलेले खत आहे त्याचा अशा प्रकारे रंग तुम्हाला बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता याचा वापर करण्यापूर्वी हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा डायरेक्ट वापर न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच त्याचा वापर आपल्याला खत म्हणून करायचा आहे. आणि गाळल्यानंतर जी चहा पावडर किंवा लसणाच्या साली आहे ते फेकून न देता त्याच्यापासून तुम्ही अजून एकदा खत तयार करून झाडाला हे देऊ शकता. आता आपण हे जे गाळून घेतलेले खत आहे ते एक मग असेल तर त्याच्यामध्ये अजून 1 ते 1.5 मग हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपण झाडाला करणार आहोत. डायरेक्ट तसाच केला तर झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. आता हे जे तयार केलेले खत आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती थोडी हलवून मोकळी करायची, जेणेकरून आपण जे खत देऊ ते मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होईल. हे तयार केलेले खत हे किती प्रमाणामध्ये द्यायचे तर 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडाला 1 ते 1.5 मग या प्रमाणात महिन्यातून एकदा हे खत आपल्याला द्यायचे आहे. तर अशा प्रकारे लसणाच्या साली, चहा पावडर यापासून खत तयार करून जर तुम्ही जास्वंदच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.